द्वारका सर्कल येथे ट्रॅव्हल्स आणि टॅक्सी रिक्षा संघटना यांच्या वतीनं भाजपचे शहर उपाध्यक्ष सुनील फरांदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सहकारी, मित्रपरिवार आणि हितचिंतकांच्या उपस्थितीत सुनील फरांदे सर यांचा वाढदिवस साजरा करताना सर्वांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज श्रावणाचा शेवटचा शनिवार ही पर्वणी साधून द्वारका येथील रिक्षा, टॅक्सी चालक आणि प्रवासी यांच्यासाठी खिचडी, केळे वाटप याचा कार्यक्रम श्रमिक सेनेचे उपजिल्हा प्रमुख समीर शेख, ट्रॅव्हल्स युनियनचे अध्यक्ष मान्य कैलास भाऊ ताते, द्वारका फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष वसीमभाई शेख, समीर खतीब यांनी व त्यांच्या सहकार्याने अत्यंत उत्साहात पार पडला. येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना साबुदाण्याची खिचडी, केळं, मोसंबी असा फराळाचा प्रसाद दिला आणि आदरणीय प- सुनीलजी फरांदे सर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा केक कापून त्यांना द्वारका फ्रेंड सर्कलतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या आणि अत्यंत चांगला उपक्रम या मंडळाने राबवला असून माझ्याकडनं आणि श्रमिक सेनेकडनं त्यांच्या उपक्रमास लाख लाख शुभेच्छा.
हा महिना हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिना मानला जातो. आज त्या श्रावण महिन्याचा आज शेवटचा शनिवार आहे. त्या निमित्तानं आमचे सर्व ट्रॅव्हलचे पदाधिकारी, रिक्षा युनियनचे पदाधिकारी, टॅक्सी युनियनचे पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून एक अ, अल्पप्रसादाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आज खिचडी वाटप केली, केळे वाटप झाली, मोस- मोसंबी, पेरू वाटप झाली. हा सर्व सर्वांनी मिळून हा एक आनंद आज व्यक्त केला आहे. अशी सेवा या मंडळाकडनं कायमस्वरूपी घडत राहो व यांनी केलेल्या कार्यासाठी आमच्या ट्रॅव्हल्स युनियनच्या तर्फे कोटी कोटी शुभेच्छा.
या प्रसंगी खिचडी आणि केळी, मोसंबी, लाडू, उपवासाचं वाटप उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक यशवंत निकुळे, पप्पू शेख, समीर शेख, कैलास तात्या, मामा मुंगी, अरुण सरडे, गणेश गाडेकर, वसीम शेख, समीर खतीब आणि सर्व टूर्स ट्रॅव्हल्स चालक मालक आणि टॅक्सी रिक्षा स्टँड वाहक चालक उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.